अमरावतीचे आमदार बच्चू कडू नवनीत राणा यांच्या पराभवासाठी कारणीभूत ठरणार अशा प्रकारचा एक व्हिडिओ आपण लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपूर्वी केल्याचं आठवत असेल. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत नवनीत राणा यांना एकोणीस हजार सातशे एकतीस मतांनी पराभव पत्करावा लागला होता. आता पुन्हा एकदा रवी राणा यांनी एक विधान केलंय आणि त्या विधानानं पुन्हा एकदा बच्चू कडू आणि रवी राणा असे संघर्ष पेटणार असल्याची चिन्ह आहेत. त्यामुळे अमरावतीत पुन्हा एकदा राजकीय वातावरण उफाळणार हे नक्की आहे. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी बच्चू कडू हेच नवनीत राणांच्या पराभवाचं सर्वात मोठं कारण असेल हे चित्र अमरावतीतही होतं आणि तेच पाहायला मिळालं. आता मात्र रवी राणा यांनी बच्चू कडू यांनी सुपारी घेतल्याचं वक्तव्य केलंय. त्याला आता बच्चू कडू यांनीही प्रत्युत्तर दिलंय. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या तुमच्या हक्काच्या चावडीत तुमचं स्वागत. बच्चू कडू यांनी सुपारी घेऊन नवनीत राणांना पाडलं हा आरोप कितपत योग्य आहे? सुपारी घेतली मात्र ती कोणाकडून घेतली हे रवी राणा यांनी स्पष्ट केलं नाहीये. मात्र योग्य वेळी त्याचा खुलासा आपण करू असंही रवी राणा म्हणालेत. तुम्हाला काय वाटतं? व्हा व्यक्त आपल्या कमेंट बॉक्समध्ये. हे आरोप प्रत्यारोप काय आहेत हेही आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर रवी राणा यांच्या आरोपामुळे पुन्हा एकदा कडू आणि राणा हा वाद अमरावतीमध्ये पेटलाय. प्रहारचे अध्यक्ष आणि महायुतीचे घटक असणारे बच्चू कडू यांनी नवनीत राणा यांच्या विरोधात प्रचाराचं रान उठवलं होतं आणि त्यांच्या या युतीविरोधी भूमिकेनं अमरावतीकर आणि महायुती ही हवालदिल झाली होती. बच्चू कडूंना मनवण्याचे प्रयत्न केले गेले, मात्र कडू काही ऐकले नाहीत आणि नवनीत राणा यांचा पराभव झाल्यानंतरही बच्चू कडू यांनी जाहीरपणे प्रहारने नवनीत राणा यांना पाडलं असा प्रचार केला होता. आता निवडणुकीची धामधूम संपल्यावर रवी राणा यांनी बच्चू कडू यांची हीच भूमिका लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न केलाय. काय म्हणालेत रवी राणा, पाहूयात. अमरावतीच्या विकासासाठी तत्पर असणाऱ्या नवनीत राणा यांच्या पराभवासाठी अचलपूरचे आमदार बच्चू कडू यांनी सुपारी घेतली होती. प्रहारचा उमेदवार रिंगणातून मागे घेण्यासाठी त्यांनी आपल्याशीही डील करण्याचा प्रयत्न केला होता. निवडणूक लढवण्यासाठी त्यांना रसद कुठून मिळाली याचे पुरावे योग्य वेळी जनतेसमोर आणू. विकासाला अडसर ठरलेल्यांना विधानसभेत जनताच जागा दाखवेल. आता रवी राणा यांच्या आरोपांना बच्चू कडू यांनी सुद्धा उत्तर दिलंय, ते सुद्धा काय आहे पाहूयात. रवी राणा यांनी एकशे आठ वेळा माझं नाव घेतलंय, मलाच त्यांच्याकडे डॉक्टरला पाठवायला लागेल. बायको भाजपमध्ये आणि हे स्वाभिमानीमध्ये राहिले. राणा यांचा हा पवित्रा लोकांना पटला नाही. माझ्यावर हे बिनबुडाचे आरोप करतायत. माझ्यावर आरोप केले की त्यांचे मोठे नेते खुश होतात. आता मी त्यांना कोर्टातूनच उत्तर देणार आहे. बच्चू कडू आणि रवी राणा म्हणा किंवा नवनीत राणा यांच्यातलं हे द्वंद्व काही नवं नाही. ऐन निवडणुकीच्या धामधुमीतही दोघांनी एकमेकांवरती अत्यंत खालच्या भाषेत केलेली टीका तुम्हाला आठवत असेलच. नवनीत राणांच्या पराभवात सर्वात मोठा फॅक्टर म्हणून बच्चू कडू पुढे आले आणि महायुतीला त्याचा फटका अमरावतीच्या जागेच्या पराभवाच्या रूपात बसला. त्यामुळे महायुतीत राहूनही बच्चू कडू यांनी आपल्याच पक्षाच्या नेत्याला पाडायला जीवाचं रान केलं. त्यानंतरही खुलेआम बच्चू कडू यांनी आपल्यामुळे राणा कशा पडल्या हे सांगणं युती धर्म पाळणारा आहे का? तुम्हाला काय वाटतं? बच्चू कडू युती धर्म पाळतायत का? लगेच करा कमेंट. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.